असं उभा राहा. तर हा ड्रेस घातला बघा ह्याला. या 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 या, माझी लेक नटले बाबा. बघितलं मित्रांनो, पहाटेपासून ह्यांचं चालू आहे गोंधळ.
नाही, अर्धा तास झालं, 6:15 वाजल्यापासून बघा आता.
हां, अशी साडी आणली फायनली. ही बघा साडी अशी. तर राधू नटलेली, गळ्यातलं माळ हे असं मेकअप वगैरे केले. तर आज ते या शाळेमध्ये दिंडी सोहळा आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी. बघितलं?
सॉक्साच्या कोण घालतं का पप्पा?
हातावर टॅटू काढलाय, बांगड्या घातल्या, सॉक्स आणि तिला बूट पण नवीन आणलेला आहे पप्पाने. हे काय, बूट आता बॉक्समधनंच काढायचं आहे मित्रांनो. हे बघितलं, म्हणजे हे बुटासाठी तर आमची लय अपघात झाली. आम्ही जायला दुकान बंद व्हायला गाठ पडली. बळच हातपाया पडून, मोठं दुकान आहे बारामतीतलं अमृत म्हणून.
ए, कुठं पाय ते पडते त्यांनी लगेच उघडलं ते.
बघा, पोरगी लगेच इज्जत राखते माझी, म्हणते तुम्ही कुठं पाया पडला, लगेच उघडलं की त्यांनी उघडलं. म्हणजे बाळा बारकं बाळ आहे तो, शाळेची पोरांचा हट्ट असतो, हे त्यांना कळलं. ते म्हणले मोठं कोण माणूस असतं तर आम्ही उघडलं नसतं, पण आता ते बारके म्हणून शाळेचे म्हणून आम्ही उघडतोय, देतो या. बघितलं का?
नथ उलटी बसते ना तिला जुळ लागतं.
तर झालंय बूट. आता हे असं नवा बूट आहे, घाल बरं बूट चल.
हे छोटे पांढरे
तर मोजे पण घातले बघा. आणि ह्याला मी माझ्या म्हणतो, मांज्या.
म्हणजे
हां, छान छान. हे नाडी आतमध्ये घाला असं. हे मम्मीला, मम्मी एक आपली उलटी म्हणून आपण पण व्हायचं नाही, हाताहात मारायचं नाही. हां,
अगोदर ह्याच्या अख्ख्या हाय.
बसते ना मापात साडी? हा, बसली की मापात लागा माझ्या बाळाला. बघितले का?
चहा खाते का?
काय
चहा खारी खाते का?
नको, भूकच नाही.
अगं पोटात जाईन ते चहा तेवढंच.
हा, छान दुधून ते दे तिला.
खातच नाही. ते छोटे पांढरे टिकले लावायचे नाकाला, ते होते कुठे गेले ते त्या बरसमध्ये बघ.
तर मित्रांनो, उद्याच्याला राधूच्या शाळेमध्ये दिंडीचा वेशभूषा करून यायला सांगितलंय. तर आमच्या राधूला काय घ्यायचंय?
साडी.
साडी घ्यायची, साडी. तर अशी साडी घेणार आहे. हो काही सम्यक दुकान, अशी साडी घ्यायची छान छान.
ग्रीन नको, ग्रीन नको.
हा, तर पहिले आहे पिंक कलरची, पण आता वेगळी घ्यायची हा.
हा,
आणि डोक्यावरती तुळस घ्यायची हा. तर चला बघू आता साडी कशी घेतोय आम्ही. तिसऱ्या मजल्यावरती साड्यांचं. चल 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 वर, चला चला चला, आम्ही साडी आणाय चाललोय, साडी आणाय, साडी आणाय. चला चल तिसऱ्या मजल्यावर चला. ओ मॅडम, साडी कुठे हो? वरती ना, चला. ओ आलो आलो, हाय हाय हाय, ओळख हाय. वरती साडी घेतोय मुलीला बार, आलोच. इकडे भेटते साडी.
ते छोटे
तर फायनली साडी बघितलं का, असा हा झेम्पर आहे.
234 रुपये.
हा, हे बघा साडी अशी आणि ह्याच्या ग्रीन कलरची, पहिले पिंक कलर आहे पण ग्रीन समधेकडे चलतो. घ्यायची मग? हां, ह्यापेक्षा ही भारी कलर वाटतो.
वारकरी म्हणलं की ग्रीन कलर देत.
हा, वारकरी म्हणलं. चला जमतंय, करा पॅक
शिर्के मॅडम,
करा. चल आता अजून काय घ्यायचंय? बूट घ्यायचं आहे का?
ओ शिर्के मॅडम,
हा चला.
नाही, सॉक्स घ्यायचे का सांग आणि उंच
सॉक्स का? बरं ठीक आहे,
भवानी काय दे दे.
नाही असं तर द्या की.
हा,
घेऊन जाऊ का वर?
एक मिनिट, टोकन घेऊन जावा.
हा जमतंय, टोकन असतंय आता हे. आता साड्या ओके. हो चला येऊ का?
हो ओके.
चला चला, साड्या घेऊन आता निघालोय आम्ही. आता काय घ्यायचं आपल्याला?
सॉक्स.
हां, तुळस घ्यायची डोक्यावर.
ए हा हा
हां, हे पाणी बॉटल आणि हे पाऊच. हां चला, अजून काय काय घ्यायचं आहे का अजून?
इधर आहे की तुम्ही
चला, राधूला शाळेसाठी पाणी बॉटल हे घेतली मित्रांनो आणि पाऊच एक घेतला, पाऊच एक घेतला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं काय, ह्यामध्ये घेतला बूट. दाखव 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 बूट. ही धर, ही टाक ह्याच्यात.
हाय की
ही आता कसल्या काय आहेत ना, आम्ही बूट घेतला माहिती आहे का? हे दुकान व्हायला लागलं होतं बंद आणि उघड लहान लेकराचं म्हणून त्यांनी उघडलं. बघा बूट घेतला ह्यामध्ये, बघितलं का? हे बूट घेतलाय तिला, शाळेचा बूट बघितलं का?
हाय. हा होता तरी घेताय.
आता तरी मोठा वाटतोय का मला?
नाही बस.
बघ बरं, घालून घालून बघ.
नाही
हा आहे ना क्लिअर?
नाही, बरोबर आहे.
हा बरोबर आहे ना? चला चला चला,
चल चला चला.
आता तुळस कुठे भेटायची आपल्याला?
हा तुळस नसली तर मिस्टर फोन करून.
तुळस मी निघालोय आता मित्रांनो घरी. राधू मागं बसली बघा. आता जाऊन आता अजून बरेच कामं करायचे आहेत आम्हाला. तुला बूट, सॉक्स, साडी, पाणी बॉटल.
सॉक्स, साडी.
हे काय करते ते वारकरी सकाळ? ए अयो बाबा झोप ना. आ, आ, आ.
नाही तुला कोण काय करत.
प्रियंका सकाळ हिला गळ्यात टाळ आणि ते पताका मग अशी आणलेला झेंडा आहे का ती दे.
नाही
कृष्णा लावायचं आहे का काय करून?
मी नाही बांधले.
शाळेत नाही काय नाही मेसेज नाही आला कसं काय.
काहीच नाही का? तिला ती हातातला पताका आणि ही करून लाव. ती साडी पिढी घालून बुटी घालून. हा कोणाचा फोन आहे या? कोणाचा आहे? हा मग काय बोल की, तसं काय बसली या? ते मगाचा गळ्यातला हार आणि माळ घाल त्याला सकाळ. काय
मग आता इकडे बघ साडी आणली कसली.
<laughs>
आज बशी झोपली म्हणा मग.
एक कलो एक कलो एक कलो एक कलो. त्यांचा आज दिवसभर शूट केलं आहे. इथं विठ्ठल रुक्मिणी माझी मूर्ती आहे. गेलो एडिटिंग करायला बसलो. संध्याकाळचे वाजलेत 11:29. आता जेवण केलं मी, आता चालू आहे त्या घरी. सारे झोपलेत. आता ओमला इथंच ठेवतो, तर राधूला आणि दुर्गा मावला घेऊन जातो. चला,
साडीची पिशवी वरती नाही का?
सारे झोपलेत. हा? घरी आलो फायनली, बराच टाईम झाला. आता दुर्गा मावून राधू झोपले. ओमला ठेवून आलो तिथंच, म्हणलं बघू आता. चला आराम करतो आता. तर सनमेकमध्ये ड्रेस घेण्यासाठी आलो आहे. म्हणलं ड्रेस दाखवते ते आपल्याला. कोटमध्ये बघतोय, साईज तर नाही ना आपल्याला. हे पण काय बघितलं. कुठला घ्यायचा ओम? हा कुठला? हा हा एक आहे, हा एक आहे. गेले पण इथनंच ओमला ड्रेस घेतला होता आपण. आणि हे 4-5 मजले, हे लहान मुलांचं आहे फक्त खाली. असं आतमध्ये जॅकेट आहे, ते आतमध्ये जॅकेट आहे, पण त्यापेक्षा कलर आहे. इकडे बघ ना ओम, ओम इकडे बघ. ह्यापेक्षा हा छान वाटतोय जरा रेग्युलर. हा हे थांब की बाबा, तू नको. तर फायनली हा ड्रेस डन केलेला आहे. ब्लॅकपेक्षा हा रेड आहे ना, रेड चॉकलेट, हा मरून छान वाटतंय. इकडे बघ ओम, कसं वाटतंय आतमध्ये जॅकेट. हो टाय पण आहे हे धर हे. ओके करायचं डन. आणि हे पॅन्ट चला द्या, करा पॅक.